पुढच्या मोठ्या बातमीकडे. भाजपच्या आरोपांवरती प्रत्युत्तर देताना संजय राऊत यांनी अमित शहा यांच्यावर टीका केलेली आहे. काश्मीरमध्ये काय दिवे लावले ते सांगा, तीनशे सत्तर कलम हटवून तुम्ही काय केलं याची लाज तुम्हाला वाटली पाहिजे, अशी राऊत यांनी यावेळी टीका केलेली आहे. दरम्यान राऊतांच्या टीकेला नितेश राणे यांनी प्रत्युत्तर दिले. तीनशे सत्तर हटवण्याचे काय फायदे झाले हे भांडूपमध्ये बसून समजणार नाही, यासाठी काश्मीरला जा असा सल्ला राणे यांनी दिलाय.
तीनशे सत्तर कलम आपण काढलं आणि त्याला शिवसेनेनं पाठिंबा दिला होता. आम्ही तेव्हा त्यांच्याबरोबर नव्हतो, तरी आम्ही त्यांना तीनशे सत्तर कलमाच्या बाबतीत पाठिंबा दिला होता. अमित शहानी आपलं स्मरणशक्ती जरा व्यवस्थित करून घेतली पाहिजे. काश्मीरचं नाव घेण्याची तुमची लायकी नाही. आजही रोज दोन किंवा चार लष्करी जवान आमचे शहीद होत आहेत. सर्जिकल स्ट्राईकच्या बाबतीमध्ये आपण लोकांशी खोटं बोललेला आहात. अशा प्रकारचा सर्जिकल स्ट्राईक झाला का याच्यावर शंका आताही निर्माण होत आहेत. बरं का? लाज तुम्हाला वाटली पाहिजे.
मी संजय राजाराम राऊतना सांगेन, तीनशे सत्तर हटवण्याचा काय फायदा झाला हे तुम्हाला भांडूपमध्ये बसून कळणार नाही. कधीतरी तुम्ही काश्मीरला जावा. काय दिवे लावले ना, तर मी संजय राजाराम राऊतला सांगेन, एक हातात दिवा घे आणि पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारीला जाऊन जरा बघ, तिथे जो फडकणारा जो काश्मीरच्या चौका चौकामध्ये जो तिरंगा झेंडा आहे ना, तो मोदी सरकार आणि अमित शहाजींच्यामुळेच झालेला आहे.